नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्याने आता पंकजला त्याच्या रूममध्ये ओढतच नेलेलं असतं. तेव्हा लगेच आता आजी निरूपाला म्हणू लागते, बरं झालं निरूपा, सत्या आणि पंकजमधलं भांडण मिटलं आणि आता दोघेही एकमेकांबरोबर चांगले वागायला लागले. या होळीच्या सणात ना ही सगळं काही जळून खाक व्हायला पाहिजे आणि नवी सुरुवात व्हायला पाहिजे. निरूपाला मात्र टेन्शन आलेलं असतं, खरंच या सत्याने कशाला ओढत नेले पंकजला, काय करणार तो पंकजला, याचं तिला टेन्शन आलेलं असतानाच ती विचार करत असते. तेव्हा आजी म्हणू लागते, अगं निरूपा मी तुझ्याशी बोलते, कसला विचार करते तू? तेव्हा निरूपा म्हणू लागते, कुठे काय सासूबाई, काहीच नाही. त्यावर आजी म्हणू लागते, बरं झालं त्या दोघांमधले भांडण मिटून सगळं काही ठीक होईल, सगळ्या इडापिडा जातील आता, हो की नाही? तेव्हा मीराही हो म्हणू लागते आणि खूपच हसत असते. तेव्हा निरूपाला मात्र तिचा राग येतो. निरूपा रागानेच मीराकडे बघत असते. त्याच वेळेस इकडे आता सत्या पंकजच्या रूममध्ये त्याला ओढत घेऊन येतो आणि जोरदार दिशी रूमचा दरवाजा बंद करतो. तेव्हा पंकज म्हणू लागतो, ए सत्या कशाला आणले मला इकडे? तेव्हा लगेच सत्या आता पंकजला जोरदार दिशी तिथे भिंतीवरती आदळवतो आणि आता त्याची कॉलर घट्ट दोन्ही हाताने पकडून त्याचा गळा आवळत असतो आणि म्हणू लागतो, ए तुला सांगून ठेवतो, म्या बापाच्या ऑपरेशनसाठी माझी गाडी विकली हे बापाला कळता कामा नये. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, ए सत्या सोड मला, सोड पटकन. तेव्हा लगेच आता सत्या त्याची कॉलर सोडतो. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अरे सत्या पण आज ना उद्या कधीतरी बाबांना हे समजणारच आहे ना. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हे बघ पंकज, डॉक्टरांनी काय सांगितलंय तुझ्या नीट लक्षात आहे ना, असे म्हणून पुन्हा कॉलर आवळू लागतो. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, सत्या काय म्हणायचंय तुला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, डॉक्टरांनी सांगितलंय ना बापाला पुन्हा कसलाही धक्का बसता कामा नये, त्यामुळे मी गाडी बापाच्या ऑपरेशनसाठी विकली हे जर तू सांगितलं ना मग बघ. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अरे पण आज ना उद्या जेव्हा कळेल तेव्हा तर धक्का बसेलच ना, आणि मी नाही सांगितलं तर बाकीचे तरी सांगतीलच ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ जेव्हा कळेल ना तेव्हाच तेव्हा बघूया, पण आत्ता तुझ्या या गटार तोंडातनं जर आपल्या बापाला काही समजलं तर मी तुला सोडणार नाही. तेव्हा लगेच आता पुन्हा सत्या जोरजोरात त्याचा गळा आवळत असतो. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, नाही सॉरी सॉरी नाही सांगणार मी, ओके तू म्हणतोय ना तसंच करेल मी, नाही सांगणार. त्यावर सत्या पुन्हा त्याला सोडतो आणि आता बाहेर निघालेलं असताना पुन्हा माघारी येतो आणि म्हणू लागतो, ए फुसक्या आता मी शेवटचं सांगायलो या, जर तुझ्या या गटार तोंडातनं बापाला समजलं मी गाडी विकली तर बघ मी तुला सोडणार नाही, तुझी अशी अवस्था करेल ना, असे म्हणून जोरदार दिवशी आता सत्या पंकजला एक बुक्की मारतो आणि आता तिथनं निघून जातो. पंकज मात्र इकडे लगेच आपली कॉलर सरळ करतो आणि हसू लागतो. त्याच वेळेस इथे किचनमध्ये निरूपा एकटक मीराकडे बघत असते आणि देविकाला खुणवत असते. त्यावर आजी म्हणू लागते, अगं निरूपा काय चालू आहे तुझं, काय एकटक त्या पोरीकडे बघायली? तेव्हा निरूपा म्हणू लागते, कुठे काय सासूबाई, काहीच नाही. त्यावर आता निरूपा मनाशीच म्हणू लागते, मायांच्या ऑपरेशनसाठी या सत्या आणि या पनोतीनेच पैसे जमा केलेत, त्यामुळे ही आजी यांचे जास्तच पुढं पुढं करते आणि हे दोघेही खूपच भाव खाऊन राहतील आता घरात. त्यामुळे नाही नाही माझ्या पंकजला एकतर नोकरी नाही, तो कुठून आणणार होता पैसे, त्यामुळे या दोघांचा भाव जर घरात जास्त वाढला ना तर मग ते खूपच डोक्यावरती बसतील, त्यापेक्षा मलाच काहीतरी करावं लागेल असे तर निरूपा मनाशीच म्हणत असते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, पोरींनो हा होळीचा सण खूप महत्त्वाचा असतो हं. आता मी तुम्हाला त्याचं महत्त्व सांगितलंय की नाही, त्याचप्रमाणे आपल्याला आता सगळी काही जलद तयारी करायची आणि मीरा तुला तर पदर खोचून काम करावं लागणार आहे, तेव्हा कुठे होळीचा सण साजरा होणार आहे बरं का. त्यावर मीरा म्हणू लागते, आजी तुम्ही नका काळजी करू. तेव्हा आजी म्हणू लागते, अगं मीरा पण तू सामान आणले ना बाजारातनं, दाखव बरं मला होळीचं सामान दाखव. मीरा आता पटकन पिशवी घेऊन येते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, दाखव दाखव मलाही बघायचंय. आता लगेच मीरा ते सामान उघडत असतानाच आजी म्हणू लागते, अगं मीरा नारळ आणला ना होळीत टाकण्यासाठी. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा आजी नारळ आणला. आता निरूपा पटकन मीराच्या हातनं तो नारळ हिसकावून घेते. त्याच वेळेस आता निरूपा मात्र लगेच तो नारळ देविकाच्या हाती देते आणि म्हणू लागते, देविका आज तुझी पहिली होळी या घरात आ, त्यामुळे हा नारळ पूजेमध्ये तूच टाकायचा. तुला माहिती आहे देविका, अगं घरच्या सुनेच्या हातनं पूजा जर झाली ना तर सगळं काही शुभ होत असतं आणि एकतर तुझा पहिला सण, तू नवी नवरी हो की नाही, आणि त्यामुळे तुझा पायगुण खूपच भारी, तुझ्या हातनं जर पूजा झाली तर खरंच खूप शुभ घडेल. त्यामुळे आजची सगळी काही जबाबदारी पूजेची तुझ्यावर, तूच पूजा करायची आणि बाकीचे तर आहेच तुझ्या हाताखाली, ते सांगतील बाकीचे सगळं काही, पण पूजा मात्र तुझ्याच हातचं व्हायला पाहिजे हा. आता आजीला मात्र राग येतो, मीरालाही वाईट वाटतं. मीरा मात्र आता निरूपाकडे बघत असते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, बरोबर बोलते देविका निरूपा, अगं तू या घरची नवी सून आहे ना. तेव्हा देविका म्हणू लागते, हो आजी. त्यावर आजी म्हणू लागते, खरं तर मीरा आणि तुम्ही दोघीही नव्याच सुना आहात, पण आता निरूपाला कसं वाटतं की तू जरा जास्तच नवी असं वाटतं ना, तुझ्या हातनं सगळं व्हायला पाहिजे असं तिला वाटतं, म्हणून मलाही तेच वाटतंय. निरूपा जे म्हणते ना तेच कर तू, सगळं काही तुझ्या हातनंच व्हायला पाहिजे, तू नवी नवरी ना, मग कसं सगळं काही निरूपाच्या म्हणण्याप्रमाणे शुभ घडेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो सासूबाई पटलं ना तुम्हाला. त्यावर आजी म्हणू लागते, एकदम भारी पटलं. आता देविका हे बघ, सगळी जबाबदारी तू घेतली म्हटल्यानंतर मीरा आता तुला काही टेन्शनच नाही आहे. देविका हे बघ, आज पुरणाचा नैवेद्य करायचा आहे, सगळा स्वयंपाक तू करायचा आहे बरं का. तेव्हा लगेच देविकाला तर धक्काच बसतो. देविका आता इकडे आजीकडे बघू लागते.
त्याच वेळेस निरूपाही आता सासूकडे बघत असतानाच लगेच आजी म्हणू लागते, अगं निरूपा बघायला काय झालं, आत्ताच तर तू म्हणत होती ना देविका सगळी जबाबदारी घेईल, तिचं हातचं सगळं झालं तर सगळं शुभ घडेल, मग करू दे की तिला समद, होईल ना देविका तुझ्याच्यानी. तेव्हा देविका म्हणू लागते, हो आजी करेल मी नक्की, सासूबाई म्हणजेच आई करतील ना मला मदत. आता निरूपा म्हणू लागते, हो हो करेल मी, मी मदत करेल सासूबाई, तुम्ही नका काळजी करू, आम्ही दोघी मिळून करू पुरणपोळ्या. आता लगेच आजी मीराला म्हणू लागते, मीरा आता तुला घरात कसलंही काम नाही आहे, त्यामुळे तू होळीच्या तोरणांचं बघ आणि जा जाऊन होळीची सगळी तयारी कर, जा बरं पटकन. मीरा तिथनं निघालेली असते. निरूपाला मात्र खूपच राग येतो, कारण आता ही फुलवाली स्वयंपाकाला नाही म्हटल्यानंतर मलाच स्वयंपाक करावा लागेल, ही देविका काय करेल याचं तिला टेन्शन आलेलं असतं. तर इकडे मीरा आता धावतच बाहेर येते. तर इथे दोन चार बायका आता होळीच्या तयारीला लागलेल्या असतात. आता त्या बायका मोठमोठाली लाकडे उभे करून आता होळीची तयारी करत असतात. तेवढ्यात त्यांना काही जमत नाही. त्याच वेळेस मीरा येते आणि म्हणू लागते, काकू मी पण आले आता तुमच्या मदतीला. त्यावर त्या काकू म्हणू लागतात, बरं झालं मीरा तू आलीस, अगं बघ ना हे जमेनासच झालंय आम्हाला. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो काकू थांबा, ते तसं नाही करायचं, मी सांगते तुम्हाला, तेवढी तिकडे पडलेली तार आहे ती तार घ्या बघू. आता त्या काकू लगेच मीराच्या हातात तार देतात. आता मीरा लगेच ती सर्व लाकडे बांधू लागते. त्याच वेळेस सत्या येतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू हे बघ मी अभि आलो तुझ्या मदतीला. आता लगेच त्या बायका खूपच खुश होतात आणि म्हणू लागतात, वाह नवरा असावा तर असा बरं का. आता सत्या लगेच धूमकेतूला त्या लाकडांना तार बांधून देतो. त्यावर लगेच त्या शेजारच्या काकू म्हणू लागतात, कसं आहे ना बायकोच्या हाताला घूस लागू नये म्हणून आलाय तो, हो की नाही. तेव्हा लगेच आता त्या शेजारच्या काकू म्हणू लागतात, बरं बाई हिचा नवरा किती काळजी घेतो हिची, नाहीतर आमचे नवरे तिकडे हातात घूस लागू नाहीतर भूस लागू त्यांना काही घेणं देणं नाही. आता सत्या मात्र खूपच हसू लागतो. त्याच वेळेस मीरा सत्याला म्हणू लागते, अहो पण तुम्ही बाबांची काळजी घ्यायची सोडून इकडे कशाला आलात तुम्ही, जा बघू घरला, कुठे चालला होता तुम्ही. त्यावर सत्या लगेच धूमकेतूचा हात पकडतो आणि तिला बाजूला ओढतच घेऊन येतो आणि म्हणू लागतो, अगं धूमकेतू त्या बबड्याने आज काय केलं होतं तुला माहिती आहे? तेव्हा लगेच आता बबड्या कसं बापाला गाडी विकल्याचं सांगायला गेला होता हे सगळे काही क्षण आता सत्या इथे धूमकेतूला सांगू लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय पंकज असा करत होता? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो पण त्याला असा दम देऊन ठेवलाय ना, आता नाही सांगणार तो बापाला. हे बघ धूमकेतू, काय बी करून बापाला समजता कामा नये की त्याच्या ऑपरेशनसाठी मी माझी गाडी विकली, नाहीतर त्याला धक्का बसेल ग. आणि डॉक्टरांनी काय सांगितलंय धूमकेतू तुला माहिती आहे ना?
तेव्हा मीरा म्हणू लागते, हो तुम्ही नका काळजी करू, नाही समजणार बाबांना काही. त्यावर सत्या म्हणू लागतो, म्हणूनच तर मी बाहेर निघालो होतो, एखादी गाडी भेटते की काय मला वापरायला बघणार होतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, भेटेल भेटेल, तुम्हाला नक्की गाडी भेटेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू तुला घरात आता बारीक लक्ष ठेवावं लागेल हा. कसं आहे ना, आपल्या घरात ती तीन माणसं आहे ना, ती कधीही बापाला सांगण्याचा प्रयत्न करतील, त्यामुळे तुला चोखपणे लक्ष ठेवायचे, बापाला हे समजता कामा नये. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो तुम्ही नका टेन्शन घेऊ, नाही समजणार बाबांना, मी काळजी घेईल, तुम्ही जा आता, जा तुमच्या कामासाठी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू जाणारच आहे मी, पण होळी आधी मांडून जातो ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय, मला होळी रचता येत नाहीये का, मला जमणार नाहीये का? तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, तसं म्हणायला काय हरकत नाही धूमकेतू. असे म्हणून सत्या लगेच आता मोठं लाकूड घेतो आणि त्या होळीला लावू लागतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, तुम्ही मला कमकुवत समजताय का? तेव्हा लगेच सत्याला काही ते लाकूड लावायला जमत नसतं. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, नाजूक बायकांनी नाजूकच कामं करावी, असली कामं नाही जमणार त्यांना. मीरा लगेच सत्याच्या हातनं ते लाकूड हिसकावून घेते आणि स्वतः त्या होळीला लावते. त्यावर लगेच आता मीरा सत्याला म्हणू लागते, अहो बायका दिसायला जरी नाजूक असल्या ना तरी त्यांच्या मनगटात खूपच ताकद असते हा. आणि बाईची शक्ती आणि ताकद तुम्हाला माहितीच असेल. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो हो धूमकेतू अगदी बरोबर बोलते. तेव्हा लगेच मीरा आता आणखीन एक लाकूड आणते आणि होळीला लावते. त्याच वेळेस आता त्या शेजारच्या काकू म्हणू लागतात, मग सत्या अरे जमलं की नाही तुझ्या बायकोला? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो हो जमलं जमलं, माझी धूमकेतू हायच एक नंबर, खूप हुशार आहे ती. तेव्हा लगेच आता त्या दुसऱ्या काकू म्हणू लागतात, सत्यजितराव खरंच तुमची बायको एक नंबर भारी आहे बरं का. तेव्हा सत्या आता धूमकेतूकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता घरातनं इकडे निरूपा बाहेर आलेली असते आणि सत्या मीरा काय चालू आहे त्या दोघांचं हे डोकावून तिथे झाडाच्या आड लपून बसून बघत असते. आता बायका मात्र सत्या आणि मीराच्या जोडीचं खूपच कौतुक करत असतात. निरूपाला मात्र हे ऐकून खूपच राग येतो. तेव्हा सत्या धूमकेतूकडे प्रेमाने बघतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू बघ आज फक्त तुझ्यामुळे सत्या नाही मी सत्यजित राव झालोय बरं का. मीरा मात्र सत्याकडे बघून हसू लागते. आता सत्या इकडे गाडी शोधण्यासाठी घरातनं बाहेर पडलेला असतो. त्याच वेळेस इकडे आता रिया रवीला भेटण्यासाठी आलेली असते. तेव्हा रवी म्हणू लागतो, रिया तुला माहिती आहे या जगात खरंच देव आहे बरं का, कारण देवाच्या कृपेने आमचे बाबा एकदम सुखरूप घरी आलेत आणि सगळं काही व्यवस्थित झालं. तेव्हा रिया लगेच आता रवीचा हात हातात घेते आणि म्हणू लागते, रवी मी तुला म्हटले होते ना सगळं काही ठीक होईल, पण तू ना उगाच काळजी करत होता, तू स्वतःलाच त्रास करून घेत होता. तेव्हा रवी म्हणू लागतो, अगं झालंच तसं होतं, पण आता सगळं काही नॉर्मल आहे, बाबा एकदम ठीक झालेत. त्यावर लगेच रिया म्हणू लागते, खरं तर ना मला तुझ्या बाबांना भेटायला यायचं होतं रे, मला घेऊन जाशील तुझ्या घरी? आता रवीला तर धक्काच बसतो. त्यावर आता रवी रियाला म्हणू लागतो, नाही नाही रिया, असं कसं घरी घेऊन जाऊ मी तुला, आणि घरच्यांना काय सांगू, तू कोण आहे माझी? त्यावर रिया म्हणू लागते, मी तुझी गर्लफ्रेंड आहे असं सांग की घरच्यांना. तेव्हा रवी म्हणू लागतो, अगं इथे मैत्रीण सांगायचे वांदे झालेत आणि गर्लफ्रेंड, नाही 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 असं नाही सांगू शकत. तेव्हा रिया म्हणू लागते, मग तुला काय सांगायचं आहे ना आपल्या नात्याबद्दल ते तू ठरव, पण मला तुझ्या बाबांना भेटायला तुझ्या घरी यायचंय म्हणजे यायचंय. आता रवी मात्र विचार करू लागतो. त्याच वेळेस रिया चुटकी वाजवते आणि म्हणू लागते, ठरवलं काय सांगणार आहे माझ्याबद्दल, ठरवलं का? तेव्हा रवी म्हणू लागतो, नाही गं, एवढ्या घाईघाईत कसं ठरवणार? हे बघ रिया, आत्ताच डॉक्टरांनी सांगितलंय की बाबांना धक्का बसेल असं काही करू नका, आणि जर मी तुला घरी घेऊन गेलो तर ते सगळे काही मला प्रश्न विचारतील आणि मग मी काय सांगू? तेव्हा रिया म्हणू लागते, म्हणजे रवी तू कधीच मला तुझ्या घरी नेणार नाही आहे का? अरे दरवेळेस तू असंच करतो, मागच्या वेळेसही मी घरी यायचं म्हटले तेव्हाही नकार दिला आणि आताही तेच करतोय, याचा अर्थ आपल्या दोघांमध्ये असं काहीच नातं नाही आहे का? तेव्हा रवी म्हणू लागतो, नाही गं रिया, असं नाही आहे, पण आता ते नातं सांगण्याची वेळ चुकीची आहे ना गं, जेव्हा बरोबर वेळ येईल ना तेव्हा आपण आपल्या दोघातलं नातं नक्की सांगू गं. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, पण आता तूच बघ ना, माझे सासरे आजारी आणि एक सून त्यांना भेटायला जाऊ शकत नाही, कसं वाटतंय ते? तेव्हा रवी म्हणू लागतो, तुझंही म्हणणं बरोबर आहे बरं का. त्यावर रिया म्हणू लागते, आहे ना बरोबर, मग मला घेऊन चल ना रे रवी, प्लीज चल ना. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, हे बघ रिया, मी ना तुला प्रॉमिस करतो, यावेळेस नाही पुढच्या वेळेस मी तुला नक्की घेऊन जाईल. तेव्हा रिया मात्र रागवते आणि म्हणू लागते, रवी तू दरवेळेस असंच करतो, तू स्वतःही आमच्या घरी येत नाही आणि मलाही तुझ्या घरी नेत नाही, मला नाही बोलायचं तुझ्याशी. तेव्हा रवी आता रियाचा हात हातात घेतो आणि म्हणू लागतो, खरंच प्रॉमिस करतोय रिया मी, प्लीज माझं ऐक, पुढच्या वेळेस मी तुला नक्की घेऊन जाईल, तू असं नाराज नको होऊ बरं. तेव्हा रिया म्हणू लागते, ठीक आहे रवी, पुढच्या वेळेस मी नक्की येईल. तर इकडे सत्या आता धावतच सगळीकडे गाडी शोधत असतो, आजूबाजूच्या सगळ्या गाड्यावाल्या लोकांना विचारत असतो कुणाला भाड्याने गाडी द्यायची का, पण मात्र कोणी होकार देत नाही, सगळे नाहीच म्हणत असतात. आता कंटाळून सत्या इकडे आपल्या मित्राकडे आलेला असतो. आता सत्याचे तीन मित्र तिथे गप्पा मारत बसले असतात. तेव्हा लगेच आता सत्या येताच तो मित्र पटकन सत्याला आता खुर्ची देतो. सत्या आता खुर्चीवर बसताच त्याच वेळेस त्याचा मित्र म्हणू लागतो, सत्या दादा तू तुझी गाडी ऐकली, खरंच लय वाईट झालं रे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे गाडीपेक्षा मला माझा बाप महत्त्वाचा होता. त्यावर त्याचा मित्र म्हणू लागतो, अरे हे समजा ठीक होतं, परिस्थिती होतीच तशी, पण तरी गाडी ऐकली ते खूप वाईट झालं.
तेव्हा सत्या म्हणू लागतो, जाऊ दे, परिस्थिती जशी असते तसं वागावं लागतं माणसाला, पण आता काय करू, मी सगळीकडे गाडी शोधत होतो पण मला कुठेच गाडी मिळाली नाही. तेव्हा लगेच आता त्याचे मित्र म्हणू लागतात, सत्यदादा तू हार मानू नको, तुला एखादी गाडी तरी नक्की मिळेल. त्यावर लगेच सत्या आपल्या मित्रांना म्हणू लागतो, ए भावांनो, तुमच्या कोणाची गाडी मला रात्री चालवायला मिळेल का? मी रात्री भाडी करत जाईल. तेव्हा लगेच आता सत्याचा मित्र म्हणू लागतो, अरे भावा, मी ऑलरेडी रात्री भाडं घेतोय रे, त्यामुळे माझी गाडी तरी रात्री मोकळी नाही राहत. तेव्हा दुसरा मित्र म्हणू लागतो, आणि माझी गाडी तर इतकी खटारा झाली ती दिवसभर चालवणंच मुश्किल होतंय, तर रात्री चालली तर तिचे तर पार्टच बाहेर येतील. तर तिसरा मित्र म्हणू लागतो, सत्यादादा सॉरी, मला माफ कर, मी माझी गाडी दिली असते रे, पण ती सुजित कुमारची आहे ना, जर तुला दिली तर तो सुजित कुमार मलाही गाडी चालवू देणार नाही. त्यामुळे प्लीज भावा, तू आमची प्रत्येक संकटात मदत करतो, पण आम्ही आज कमी पडलो, तुझ्या मदतीला धावून नाही येऊ शकत रे, आम्हाला माफ कर. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे जाऊ द्या, तुम्ही टेन्शन नका घेऊ, आता ज्याची त्याची परिस्थिती असते ना, ज्याचे त्याचे प्रॉब्लेम असतात, हो की नाही? तेव्हा लगेच आता सत्या मात्र तिथे टेन्शनमधनंच घरी निघालेला असतो. त्याच वेळेस आता गाडीच्या आड उभी राहून सुजित कुमार सत्यजित आणि त्याच्या मित्रांचं हे सगळं काही बोलणं ऐकत असतो. तेव्हा सुजित कुमार हसू लागतो आणि म्हणू लागतो, ए सत्या, तुला म्हटलं होतं ना सुजित कुमारची नो पंगा, नाहीतर सगळं काही दंगाच दंगा. सांगलीतल्या अख्ख्या लोकांना सांगून ठेवलंय मी, या सत्याला कोणीही गाडी देता कामा नये. त्यामुळे तू कितीही फिर, कितीही कुत्र्यासारखं वनवन भटक, पण तुला गाडी मिळणार नाही. शेवटी तुला असंच वनवन भटकत राहावं लागणार आहे, कारण हा सुजित कुमार आहे, ओनली वन सुजित कुमार. या सांगलीत सगळं काही सुजित कुमारचंच चालतं, असे म्हणून सुजित कुमार हसू लागतो. तर इकडे मीरा आता होळीसमोर रांगोळी काढत असते. त्याच वेळेस तिला आठवू लागतं की कसं घर गहाण ठेवल्यानंतर घरात भांडणं जुंपलेली असतात. त्याच भांडणाच्या वेळीच बाबांना अटॅक आलेला असतो आणि ते धपकन दिवशी खाली पडलेले असतात. त्यानंतर डॉक्टरांनी बाबांच्या ऑपरेशनसाठी आठ लाख रुपये गोळा करायचे सांगितलेले असतात. हे सगळे काही वाईट क्षण तिला आठवत असतात. तेवढ्यात आता तिला आठवतं की या सगळ्या वाईट क्षणामध्ये रियाने मात्र रवी भाऊजींची साथ दिलेली असते. ती स्वतः पैसे घेऊन रवी भाऊजींकडे आलेली असते. तेव्हा लगेच मीरा आता डोळे पुसते आणि म्हणू लागते, बरं झालं रियाची आठवण झाली, खरंच पोरगी खूप भारी, एवढ्या संकटाच्या काळी नेहमी ती मदतीला धावून येते. मागच्या वेळेसही हे जेव्हा जेलमध्ये गेले होते तेव्हा रियानेच यांना सोडवून दिलं होतं. त्यामुळे मला ना तिला एक फोन करावाच लागेल आणि तिचे आभार मानावेच लागतील. तेव्हा लगेच आता मीरा पटकन रियाला फोन लावते. तर इकडे रिया फोन उचलताच म्हणू लागते, काय गं मीरा, सगळं काही ठीक आहे ना? बाबांची तब्येत ओके आहे ना? सगळं ठीक आहे ना? असे आता घाईघाईत विचारू लागते. मीराला मात्र हसू येतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, अगं रिया, इथे सगळं काही ठीक आहे. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, खरं तर मीरा तुला माहिती आहे, मलाही बाबांना बघायचं होतं गं, त्यांना भेटायचं होतं.
तेव्हा मीरा म्हणू लागते, अगं मग विचार कसला करते, त्यात विचारायजोगं काय, ये पटकन तू घरी, मी वाट बघते तुझी. तेव्हा आता लगेच रिया म्हणू लागते, नाही नको, मी नाही येऊ शकत गं आत्ता, मला स्टुडिओला जायचं ना, माझं डबिंग आहे आणि त्याच्या वेळा अशा ठरलेल्या नसतात ना, त्यामुळे मी नाही येऊ शकत. तेव्हा मीरा म्हणू लागते, मग रिया तू एक काम कर, उद्या रंगपंचमी आहे ना, आपल्याला सगळ्यांना रंग खेळायचे, त्यामुळे मी तुला स्पेशल आमंत्रण देते, तू उद्या नक्की या, मी तुझी वाट बघेन. असे म्हणून मीरा आता फोन ठेवते. आता मात्र रियाला तर मीराच्या आग्रहाच्या आमंत्रणाखातीर इकडे रवीच्या घरी यावंच लागेल. तर मित्रांनो, आता पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता देविकाने अख्खा दिवस घातलेला असतो, पण तरीही तिला पुरणपोळ्या जमत नाही. आता देविकाचा पूर्ण चेहरा पिठाने भरलेला असतो, पण तिने इतकं पातळ पीठ करून ठेवलेलं असतं. तेवढ्यात निरूपा येते आणि मला लागते, अगं देविका हे काय केलं, अशाने कधीच पोळ्या होऊ शकत नाही आपल्या. तेवढ्यात आता मीरा येते आणि मला लागते, देविका चल तू हो बाजूला, मी पुरणपोळ्या बनवते. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, जमत नव्हतं तर म्हणायचं कशाला हो. त्याच वेळेस देविकाला राग येतो. तेव्हा ती रागाच्या भरात मीराकडे बघते आणि म्हणू लागते, ए मीरा, अगं मी दिवसभर इथे एवढा त्रास सहन करून ह्या पुरणपोळ्या बनवण्याचा प्रयत्न करते, दिवसभर मला जमलं नाही आणि तू एक दीड तासात काय जमवणार आहे गं. तेव्हा मीरा म्हणू लागते, बघायचंय तुला. आता मात्र निरूपा आणि देविकाच्या नाकावर टिचून मीरा कशी होळी साजरी करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.